केलं जाऊ शकतं. हा सगळ्यात मोठा संदेश त्यांना या कारवाईतनं मिळालेला आहे.
हं, हं. नक्कीच, नक्की. म्हणजे तुम्ही म्हणालात की Act of War असं आपण म्हटलं आहे त्याला. या कारवाईच्या अनुषंगाने सर, जगभरात आपण आपली बाजू कशा प्रकारे मांडवायला म्हणजे मांडायला हवी आपण, किंवा आता सध्या ती कशा प्रकारे मांडली जात आहे, यावर थोडंसं तुम्ही प्रकाश टाकाल का?
निश्चितच. खरं तर जगात सध्या एकीकडे रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे, इस्रायल गाझा म्हणजे हमास हे युद्ध सुरू आहे आणि त्यामुळे अनेक देश वेगवेगळ्या युद्धांमुळे बेजार झालेले आहेत आणि त्यामुळे आज खरंच अशी परिस्थिती आहे की जगात आणखीन एक नवीन युद्ध सुरू झालंय म्हटल्यावर त्याच्यामुळे चिंता वाढणं स्वाभाविक आहे.
हं. अगदी. हं.
आणि त्यामुळे या पहिल्यांदा याच्यात भारत आणि पाकिस्तान दोघेही अण्वस्त्रधारी देश आहेत आणि त्यामुळे ते चिंता आणखीन वाढली की याच्यातलं जर युद्धाचं पर्यावसन कोणाच्याही चुकीमुळे जर अण्वस्त्र युद्धात झालं तर संपूर्ण जगावर त्याचे परिणाम होतील. आणि त्यामुळे या युद्धाच्या बाबतीत भारताने सातत्याने ही भूमिका घेतलेली आहे की आम्हाला युद्धामध्ये कोणताही रस नाही. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच व्लादिमीर पुतीन यांना काही काळापूर्वी सांगितलं की आजचं युग हे युद्धाचं युद्ध नाहीये आणि त्यामुळे भारताने कारवाई करताना पहिल्यापासून स्पष्ट केलं होतं की आम्ही काही युद्ध लढत नाही आहोत, आम्ही दहशतवादी कारवाई झाली, हल्ला झाला, त्याचा आम्ही प्रतिकार करतोय.
हं. हं, हं.
ते करताना प्रमाणबद्ध आणि अतिशय मेजर ज्याला म्हणता येईल, म्हणजे जेवढ्याच तेवढं अशा प्रकारे आमची कारवाई आहे आणि हे पाकिस्तानच्या हातात आहे की हे युद्ध वाढवायचं का नाही वाढवायचं.
अगदी.
आणि त्यामुळे एक जगात एक आश्वस्त करण्याची एक आश्वस्त केलं गेलं. आणि काल जेव्हा पाकिस्तानने अमेरिकेची मध्यस्थी करायला अमेरिकेला विनंती केली आणि अमेरिकेने जेव्हा भारतालाही फोन केला तेव्हाही भारताने त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आपण आपल्या भूमिकेवर ठाम राहिलो की आम्ही दहशतवादी हल्ला यापुढे सहन करणार नाही.
अगदी. अच्छा, म्हणजे तुम्ही आता नुकतंच म्हणताय की भारताने जी कारवाई